Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात सगळे? तर I hope तुम्ही सगळे स्वस्थ मस्त आणि हॅपी असाल. तर हा व्हिडिओ आहे धुलिवंदनाचा, त्या दिवशीचा व्हिडिओ आहे जो मी तुमच्यासोबत आज शेअर करते. याआधी मी होळीनिमित्त जे काही सेलिब्रेशन केलं होतं तो व्हिडिओ मी याच्या आधी अपलोड केलेला आहे. जर तो बघितला नसेल तर तो नक्की बघा, म्हणजे त्याला कनेक्टेडच हा व्हिडिओ पार्ट टू असणार आहे. तर इथे ना सकाळी सकाळी मस्त अशी अनिशा उठल्या उठल्याच बाहेर गेली होती, कारण सगळे सोसायटीतले जमा झाले होते आणि तिच्यासाठी बाहेर वाट बघत होते. मग ती उठली नव्हती, लेट उठलेली आणि उठल्या उठल्याच तिला आवाज आला बाहेरून, तर गेली मग बाहेर आणि मस्त छान कलर आणि पाणी वगैरे खेळत होती. त्यानंतर थोड्या वेळानंतर थोडीफार घरातली जी कामं होते ते मी केले आणि मी सुद्धा गेले सगळ्यांसोबत कलर खेळायला बाहेर. तर सगळे आमच्या सोसायटीतले बाहेर सगळे जमा झाले होते आणि सगळ्यांनी मिळून छान dhulivandan केलं. सगळ्यात जास्त एन्जॉय तर अनिशानेच केला, कारण रोज तिला पाणी खेळायला भेटत नाही, कारण मी तिला रोज पाणी खेळू देत नाही. पण आज तिने मनसोक्त पाणी खेळलं, पाईपच लावलेला आणि सगळ्यांच्या अंगावर पाणी कलर सगळं टाकत होती आणि तिच्या अंगावर सुद्धा पाणी ओतून घेत होती.
भाऊ बरं आहे ना रोज असं इकडं इकडे मी बरेच दिवस बसला.
तर हा व्हिडिओ दुसऱ्या दिवशीच्या सकाळचा आहे. मी टेरेसवर आले होते थोडंसं व्यायाम वगैरे करण्यासाठी आणि फ्रेश वाटतं वरती आल्यावर, त्यामुळे मी वरती आलेली आणि म्हणून तुमच्यासोबत शेअर करते, कारण सकाळी एकदम शंखचा आवाज, पक्ष्यांचा किलबिलाट आणि हे सगळं सकाळी सकाळीच ऐकायला भेटतं आणि छान वाटतं. त्यामुळे मी तुमच्यासोबत हे थोडासा व्हॉईस चालू ठेवून मी शेअर केलं. त्यानंतर मी थोडा वेळ एक दीड तास वरती थांबल्यानंतर खाली आले आणि कालचे आणि आजचे मिळून छान असे जास्त फुलं जमा झालेले माझ्याकडे झाडाचे. जास्त एकाच दिवशी भेटत नाहीत, कारण सगळे थोडे थोडे घेऊन जातात. तर कालचे मी फ्रीजमध्ये ठेवले होते, कारण काल काय मला जमलं नव्हतं पूजा करायला, त्यामुळं मी ते फ्रीजमध्ये तसेच ठेवलेले. आणि आजचे आणि कालचे मिळून छान असे फुलं जमले. तर मग विचार केला की आज मस्त असा देवांना गजराच करते आणि त्यामुळं मी इथं सगळ्यात पहिले वरून आले आणि मग आंघोळ वगैरे करून ना गजरा करण्यासाठी घेतला. तर अनिशासुद्धा इथं बघू शकता तुम्ही छान खेळत होती आणि प्रत्येक कामात तिला यायचंच असतं मध्ये. आणि ठीक आहे, मी सुद्धा तिला येऊ देते, म्हणजे असे जे कामं असतात छोटे मोठे त्याच्यामध्ये ती छान एन्जॉय करते आणि कामं करताना मग त्रास वगैरे देत नाही. आणि आपण काय करतो, जेव्हा आपण काम वगैरे करत असतो ना, तर त्यामुळे आपल्याला मध्ये मध्ये नको म्हणून आपण सिम्पल मोबाईल काढतो आणि देतो मुलांना की हे घे मोबाईल आणि खेळत बस, म्हणजे मला माझ्या कामामध्ये डिस्टर्ब मग नको. तर त्यामुळे मी तसं न करताना तिला मी जे काम करते ना त्याच्यामध्ये तिला इन्व्हॉल्व करून घेते, म्हणजे ती बाकीचं मोबाईल टी व्ही याच्यापासून थोडंसं लांब राहते. नंतर ती थोड्या वेळ का होईना घेणारच आहे, तर त्यामुळे जेवढं शक्य होईल तेवढं त्याच्यापासून स्क्रीन टाईम मी तिचा कमी करते आणि हे त्यांच्यासाठी चांगलं आहे. म्हणून मी तिला मग गजरा करताना इथं माझ्यासोबत घेतलं आणि ती मला एक एक फूल उचलून देत होती, मग नंतर खाली पण टाकत होती आणि नंतर जिकडं तिने फुलं टाकलेत ते वेचून मला परत देत होती. तर असं करून करून आम्ही दोघींनी मिळून मस्त असा छान असा गजरा बनवला. तुम्ही बघू शकता बराच मोठा गजरा झाला होता कालच्या आणि आजच्या फुलांचा मिळून. आता हा गजरा मी देवघराला लावते, कारण असंही आपण घरात असू ना तर गजरा वगैरे नाही लावत आणि मग त्याची इच्छासुद्धा होत नाही. काही फंक्शन असेल तर ठीक वाटतं, म्हणून मी हा गजरा स्पेशल देवासाठीच केला आहे. तर तो आता मी देवघराला गजरा लावते. आजच्या व्लॉगमध्ये मला ना मला स्वतःला व्लॉगमध्ये थोडं प्रेझेंट नाही करता आलं, शूट करता नाही आलं, कारण ट्रायपॉड थोडासा खराब झाला आहे, म्हणून मला इकडे तिकडे थोडासा असा कुठेतरी सपोर्ट लावून ठेवायला लागतो. त्यानंतर सगळे कामं वगैरे केले आणि यावेळेस जरा चांगले माझे नखं वाढले होते आणि म्हणून म्हटलं एका दिवसापुरती का होईना नेलपेंट लावून घ्यावी, कारण बरेच दिवस झाले, बरेच दिवस नाही बरेच महिने झाले मी नेलपेंट लावली नव्हती, कारण अनिशाला नखं वगैरे लागतात आंघोळ वगैरे घालताना आणि आपणच त्यांचं सगळं करतो, म्हणून मी नखं ठेवतच नाही, नखं क कापूनच टाकते, त्यामुळे नेलपेंट लावायचा प्रश्नही येत नाही. तर आजच्या दिवस ठेवते म्हणून मग मी छान अशी नेलपेंट लावून घेतली. पहिले मी रेड लावली, नंतर ती काय मला एवढी छान वाटली नाही म्हणून मी हा दुसरा कलर त्याच्यावर लावला. एक दोन दिवसापुरतीच ठेवायची, त्यामुळे मी जास्त तामझाम नाही करत बसत आणि माझ्याकडे जास्त नेलपेंटसुद्धा नाही आहेत. त्यानंतर मी तुम्हाला हे शेअर करते, मी काल एक व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला होता की कटिंगपासून झाड कसं ग्रो करायचं किंवा कटिंग लावून त्यापासून नवीन झाड कसे तयार करायचे आणि घरगुती फर्टिलायझर वापरून आपण आपल्या झाडांना छान फ्लावरिंग घेऊ शकतो, हे मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं. आणि डी आय वाय पद्धतीने घरगुती वस्तूपासून ज्या फेकून देणाऱ्या वस्तू आहेत त्यापासून मी प्लांटर्स बनवले आहेत. तर हे तुम्ही बघू शकता, हँगिंग प्लांट मी बनवलं होतं. तर हे मी अनिशाच्या तुटलेल्या खेळणीपासून आणि माझ्या घरात खराब झालेल्या भांड्यापासून बनवलं आहे. तर हा डिटेल व्हिडिओ मी काल शेअर केला आहे, तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा. तर I hope तुम्हाला आजचा Vlog आवडला असेल. आजच्या व्लॉगमध्ये एवढंच होतं, भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत जर आपला चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you for watching. Bye.